वक्फच्या सुधारणा विधेयकावरून लोकसभेत विरोधी पक्षांनी आज तुफान राडा केला, ज्यामुळे लोकसभेचं कामकाज हे सुरुवातीला पंधरा मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं आणि त्यानंतर दुपारी दोन वाजेपर्यंत कामकाज स्थगित करण्यात आलं होतं. राज्यसभेत जेव्हा या विधेयकावरचा अहवाल सादर करण्यात आला आणि विरोधी पक्षांनी त्यावेळेला जोरदार घोषणाबाजी केली. संसदीय समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल सादर होताच विरोधकांनी गदारोळ करण्यास आणि गोंधळ घालण्यास सुरुवात केली. लोकसभेत जेव्हा कामकाज तहकूब करण्यात आलं त्यानंतर प्रियंका गांधी यांच्यासह खासदारांनी जोरदार आंदोलन केलं. वक्फ सुधारणा विधेयक आणून भाजपला तिरस्कार पसरवायचा आहे असा आरोप विरोधी पक्षातील खासदारांनी केला. राज्यसभेत जेव्हा वक्फ सुधारणा विधेयकावर संसदीय समितीचा अहवाल सादर केला तेव्हाही गदारोळ झाला. पण हे नेम सगळं नेमकं का झालं आणि आजच का झालं हे सगळं आपण या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. विरोधी पक्षातल्या नेत्यांचा नेमका निशाणा कुणावरती आहे, ते भाजपवरती कुठले आरोप करतायत आणि त्यांनी ज्या डिसेंट नोट्स दिलेल्या होत्या त्या खरंच या अहवालातनं वगळण्यात आल्या होत्या का, हे सुद्धा आपण या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. काँग्रेस खासदार गौरव गोगाई यांनी हा आरोप केलाय की या सुधारणा विधेयकात अनेक कमतरता आणि त्रुटी आहेत, सरकारनं त्यावर गांभीर्यानं विचार केला पाहिजे. आता लोकसभेत आणि राज्यसभेत नेमकं काय झालं? राज्यसभेत वक्फवरून प्रचंड गदारोळ झाल्यानंतर त्या संदर्भातला अहवाल भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी मांडला. या दरम्यान विरोधी पक्षांनी घोषणाबाजी करत गदारोळ केला. सभापती जगदीप धनखड यांनी गदारोळानंतर राज्यसभेचं कामकाज हे पंधरा मिनिटांसाठी स्थगित केलं होतं. राज्यसभेत जसा राडा झाला तसाच तो लोकसभेतही झाला. त्यानंतर हे विधेयक मागे घेण्याचीही मागणी करण्यात आली. विरोधी पक्षांचा नेमका आक्षेप काय आहे ते सुद्धा आपण समजून घेऊयात. waqf Amendment Bill म्हणजेच वक्फ दुरुस्ती विधेयकावरील संयुक्त संसदीय समितीचा अहवाल गुरुवारी राज्यसभेत मांडण्यात आला. समितीनं पंधरा अकराच्या बहुमतानं आपला अहवाल मंजूर करून खासदारांनी सुचवलेल्या बदलांचा समावेश केला. या बदलांवर विरोधी पक्षांनी तीव्र आक्षेप घेतला आणि सरकार वक्फ बोर्डाच्या स्वायत्ततेवर हल्ला करत असल्याचा आरोप केला. सरकार हे विधेयक एकतर्फी पुढे ढकल ढकलतंय असं सुद्धा ते यावेळेला म्हणालेले होते. विरोधी सदस्यांनी असहमती पत्रही सादर केलं. हे विधेयक मुस्लिम समाजाच्या घटनात्मक अधिकारांवर थेट हल्ला असून वक्फ बोर्डाच्या कामकाजात अनावश्यक हस्तक्षेप केला जात असल्याचा विरोधकांचं या सगळ्यामध्ये म्हणणं होतं. मात्र भाजपच्या खासदारांनी हे आरोप फेटाळत लावून वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी हे विधेयक आणल्याचं म्हटलं. त्यांच्या मते कोणत्याही समुदायाच्या अधिकारांवर गदा आणण्याचा हेतू नाही, तर वक्फ मालमत्तेवर अधिक चांगल्या प्रकारे देखरेख ठेवणं आणि प्रशासकीय सुधारणा करणं आवश्यक आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये हे विधेयक लोकसभेत मांडण्यात आलं होतं. त्यानंतर ते जेपीसी कडे पाठवण्यात आलं होतं. मात्र या समितीचा अहवाल सादर झाल्याने राजकीय गदारोळ वाढलाय. विरोधक याला धार्मिक हक्कांवरील हल्ला म्हणतायत, तर सरकार ही प्रशासकीय सुधारणा आहे असं सांगतायत.
येत्या काही दिवसात हा मुद्दा संसदेच्या आत आणि बाहेर आणखीन तापण्याची शक्यता आहे. आजच्या या सगळ्या गदारोळामध्ये कुठल्या पक्षांच्या नेत्यांनी काय नेमकं त्यांचं म्हणणं होतं, काय त्यांनी मांडलेलं होतं ते सुद्धा बघूयात. जेपीसी अहवालात अनेक सदस्यांच्या असहमतीचा अहवाल आहे. त्या नोट्स म्हणजे त्या डिसेंट नोट्स काढून टाकणं आणि आमच्या मतांना गृहीत न धरणं हे योग्य नाही, हे लोकशाही विरोधी आहे. आम्ही असे बनावट अहवाल कधीही स्वीकारणार नाही. जर अहवालात असहमतीचे विचार नसतील तर ते परत पाठवून पुन्हा सादर केले पाहिजेत, असं मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. विरोधकांनी एकतेचं प्रदर्शन करत इंडिया ब्लॉकमधल्या अनेक खासदारांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पाठिंबा दिला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी दावा केला की जेपीसीच्या बैठकीत कधीही क्लॉज बाय क्लॉज चर्चा झालेल्या नाहीत, यामुळे आम्ही असहमतीची नोट दिली, त्यांनी आम्ही दिलेली असहमतीची नोट काढून टाकली आहे, असं ते म्हणाले. खरगे यांच्या दाव्यांना प्रत्युत्तर देताना केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू म्हणालेत की असहमतीच्या नोट्स अहवालाच्या परिशिष्टात जोडण्यात आल्या आहेत आणि विरोधकांवर सभागृहाची दिशाभूल करण्याचा त्यांनी यावेळेस आरोप केला. अहवालातून कुठल्याही नोट्स ज्या आहेत त्या हटवण्यात आलेल्या नाहीयेत, असं ते यावेळेला म्हणाले. विरोधी पक्षाचे सदस्य अनावश्यक इश्यू निर्माण करतायत, असं सुद्धा त्यांनी यावेळेला सांगितलं. आता काय आहे वक्फ या कायद्यात, तर ते सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. मुस्लिम समुदायानं धार्मिक कारणांसाठी दान केलेल्या मालमत्तांवर देखरेख करणाऱ्या वक्फ बोर्डाच्या कारभारात संपूर्ण फेरबदल करण्याचा हा प्रस्ताव आहे. विधेयकातील प्रमुख तरतुदींमध्ये काय आहे, तर त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की राज्य वक्फ बोर्डावर किमान मुस्लिम समाजाच्या व्यतिरिक्त दोन सदस्यांचा समावेश असावा आणि सरकारी अधिकाऱ्यांद्वारे मालमत्ता वक्फ मालमत्ता आहे की नाही हे ठरवण्यासाठी मध्यस्थी करणं याचा या, या सगळ्यामध्ये समावेश आहे किंवा अशा तरतुदी याच्यामध्ये केलेल्या आहेत. संयुक्त संसदीय समितीचा अंतिम अहवाल तीस जानेवारी रोजी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासमोर अनेक महिन्यांच्या चर्चेनंतर सादर करण्यात आला होता. सुधारित विधेयक एकोणतीस जानेवारी रोजी पॅनलनं स्वीकारलं. सत्ताधारी एनडीए सदस्यांनी प्रस्तावित केलेल्या चौदा सुधारणांना मान्यता याच्यामध्ये देण्यात आली, तर विरोधी खासदारांनी सुचवलेले बदल याच्यामध्ये फेटाळण्यात आले होते. त्याच्यामुळे एकंदरीतच आता हा मुद्दा संसदेत आणि त्याच्या बाहेर पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा अशाच प्रकारे वक्फ बोर्डाच्या अमेंडमेंट बिलवरती अनेक वेळेला चर्चा झालेली होती आणि त्यावेळेला सुद्धा जे डिस्कशन होतं ते तापलेलं होतं किंवा तेव्हा सुद्धा गदारोळ झालेला होता आणि त्याचीच पुनरावृत्ती आज आपल्याला पुन्हा एकदा संसदेत बघायला मिळाली. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ट्रेंडिंग टॉपिक्सवरती व्हिडिओज बघायचे असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.